शिर्डी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8 अ मध्ये महायुतीचे उमेदवार रवींद्र पांडुरंग गोंदकर उर्फ तात्या यांच्या प्रचाराचा पारंपरिक पद्धतीने शुभारंभ करण्यात आला आहे. शहरातील श्रीरामनगर येथील दत्त मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिंदे गटाच्या बिनविरोध निवडून आलेल्या छाया पोपट शिंदे यांच्यासह प्रभागातील नागरिक, महिला, तरुण कार्यकर्ते आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रचाराच्या प्रारंभी दत्त महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर गोंदकर यांनी प्रभागातील नागरिकांच्या गाठीभेटी सुरू केल्या. ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेत त्यांनी घराघरात जाऊन संवाद साधला. हे इलेक्शन माझे नसून जनतेचे आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास होईपर्यंत मी थांबणार नाही. विकासासाठी आणि परिवर्तनासाठी माझ्या मागे उभे राहावे, असं आवाहन त्यांनी माध्यमांच्या माध्यमातून केलं आहे. प्रभागाच्या विकासाचा निर्धार व्यक्त करत रवींद्र गोंदकर यांनी प्रचार मोहीम जोमात सुरू केली आहे.
हे इलेक्शन माझं नसून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं आहे. त्याच्यामुळं ही सर्व गोरगरीब जनता माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर प्रचार करीत आहे आणि माझं स्वतःचं इलेक्शन हे राहिलेलं नाही, त्याच्यामुळं हे स्वतः जनतेनेच हातात घेतलेलं आहे.
आता एकंदरीत जर आपण बघितलं, जनतेचा मिळणारा प्रतिसाद आणि जनतेची असलेली साथ, काय एकंदरीत आज अनुभव मिळतो?
गेल्या काही 10-15 वर्षापासून सातत्याने केलेलं काम, गोरगरीब जनतेसाठी रात्राचा दिवस आणि दिवसाची केलेली रात्र आणि त्यातून कार्यानुभव आलेला आणि त्यातून जनतेसमोर जाताना जनतेने मला किंवा आमच्या टीमला प्रतिसाद देताना असं भरभरून सांगतात का हे इलेक्शन तात्या आमचं आहे, तुमचं राहिलेलं नाही.
जनतेचा हा विश्वास आहे, आता कितीचा लीड मिळेल?
इलेक्शन हे इलेक्शन असतं, काही गोष्टी ग्राउंडवर जायचं असतं, भावनात्मक किंवा विवश होऊन किंवा खूप अतिउत्साहात पण जायचं नसतं. कॅम्पेनिंग करायचं असतं, जनतेने स्वीकारायचं नाही स्वीकारायचं, साथ द्यायची नाही द्यायची, आपला चेहरा पाहून जनतेला पटलं तर लीड देतील, नाही पटलं तर त्यांच्या मनातलं जे असेल ते असेल. पण माझी प्रामाणिक इच्छा आहे का जनतेच्या अंत्यपर्यंत, अंत्योदय ज्याला आपण म्हणतो, शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत विकास होणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही.
जनतेला काय आवाहन कराल तुम्ही?
जनतेला चांगले विचार, चांगली सुरक्षा, स्वच्छ पाणी, शांत शिर्डी, सुरक्षित शिर्डी, विकसित शिर्डी आणि विकासाला मत मागणार आहोत.
आता आपण ज्या प्रभागातून उभे आहात त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाठबळ मिळतोय, पाठिंबा मिळतोय, काय आव्हान कराल?
मुळातच भगवंतांनी जन्म देताना हिंदू मुस्लिम केलेलं नाही, त्याच्यामुळे आपण हिंदू आणि मुस्लिम हा भेदभाव करणंच योग्य नाही असं मला वाटतं.
सबका मालिक है.
आणि बाबांची शिकवण आहे श्रद्धा आणि सबुरी आणि सबका मालिक एक, या पद्धतीने आपण चाललं पाहिजे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.